नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आशा सेविकांसाठी 5000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. काय आहे योजना जाणून घेणार आहोत संपूर्ण माहिती. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन योजनांची अपडेट्स आपल्याला सर्वप्रथम त्या ठिकाणी मिळणार आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया. एक GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे शासनाच्या वतीने. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन 2023-24च्या शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत आशा सेविकांसाठी व गटप्रवर्तक यांना जानेवारी 2024 ते मार्च 2024 या कालावधीतील मोबदला रुपये 9,519 लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय 4 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तिका कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नमूद असलेल्या एकूण 58 सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केलेल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021 व 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी 5,000 व 6,200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तिका यांना सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये 30,000 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर सुद्धा झालेले आहे आणि त्या संदर्भातला हा शासन निर्णय आहे. मित्रांनो बघा, या 3 महिन्यांचे 12,694.00 लक्ष इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तसेच 3 नंबरमध्ये दर्शवलेल्या GR नुसार जुलै 2023 ते सप्टेंबर 2023 या 3 महिन्याचे 12,488 लक्ष इतका निधी वितरित करण्यात आला आहे. तसेच ऑक्टोबर 2023 ते डिसेंबर 2023 या 3 महिन्यांचे रुपये 12,694 इतका लक्ष इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन 2023-24 या आर्थिक वर्षात रुपये 50,777.2 लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झालेले आहे. त्या अनुषंगाने वित्त व नियोजन विभागाने पुढील 3 महिन्यांकरता म्हणजेच माहे जानेवारी 2024 ते मार्च 2024 या कालावधीचे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे मोबदला अदा करण्यासाठी रुपये 9,519 लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे रुपये 9,519 लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटी उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी GR निर्गमित करण्यात आलेला आहे. काय आहे GR? राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी म्हणजेच सन 2023-24 मध्ये 30,000 लक्ष व पुरवणी मागणी मंजूर तरतूद रक्कम 20,777.2 लक्ष अशी एकूण 50,777.2 लक्ष इतकी निधीची तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पात केलेली आहे. सदर तरतूद आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना जानेवारी 2024 ते मार्च 2024 या 3 महिन्याच्या कालावधीकरिता रक्कम 9,519 लक्ष इतकी रक्कम लेखाशीर्ष मधून वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. याचबरोबर या ठिकाणी काही सूचना आहेत आणि एक आपल्याला परिपत्र या ठिकाणी दिलेलं आहे की कोणत्या महिन्यासाठी आपल्याला नेमकी किती या ठिकाणी रक्कम मिळणार आहे. तर आपण बघू शकता तपशील दिलेला आहे, त्याचबरोबर लेखाशीर्ष दिलेला आहे, अर्थसंकल्पामध्ये तरतूद किती करण्यात आलेली आहे ती दिलेली आहे. त्याचबरोबर माहे एप्रिल ते डिसेंबर 2023 मधील वितरित अनुदान किती आहे तर 37,776.00 इतकं अनुदान आहे. त्याचबरोबर जे काही माहे जानेवारी ते मार्च 2024 मधील वितरित अनुदान मागणी रक्कम जी काही आहे राज्य हिस्सा 9,519 आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर आपल्याला बातमी सांगायची झाली तर ज्या काही आपल्या आशा स्वयंसेविका असतील किंवा ज्या काही गटप्रवर्तक असतील तर यांना या ठिकाणी जे काही मानधन आहे त्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातला हा GR या ठिकाणी महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलं की ज्या काही स्वयंसेविका किंवा गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका बजावत असतात आणि त्यांची जी काही कामं आहेत तर ती महत्त्वाची आहेत. तर दिनांक 17 जुलै 2020, 9 सप्टेंबर 2021 व 10 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रत्येकी 5,000 व 6,200 इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्याच निर्णयासंदर्भातली ही निधीची तरतूद आहे की जिच्या माध्यमातून आशा स्वयंसेविका असतील किंवा गटप्रवर्तक असतील तर यांना मोबदला या ठिकाणी दिला जाणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतरही बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.